Good morning. पुन्हा एक वार सुंदर प वचनाच्याद्वारे मी तुम्हाला उत्तेजन करू इच्छिते. यहोशापाटाच्या जीवनावर आलेली परिस्थिती. जेव्हा आपल्याही जीवनामध्ये काही परिस्थिती येतात की जेव्हा काय करायचं हेच समजत नाही, तर यहोशापाटाच्या जीवनामधली पहिली गोष्ट आम्हाला लक्षात येते की यहोशाफाट एक राजा होता, एक बलाढ्य राजा, आणि राजा म्हणजे ज्ञानी असणारच आहे. इस्रायलाचा तो राजा होता आणि त्या ठिकाणी त्याच्याजवळ बळ होतं, सैन्य होतं, परंतु परिस्थिती त्याच्यासमोर अशी आली होती की शत्रूंनी त्याला चारी बाजूने घेरलेलं होतं. आणि बऱ्याच वेळा आपल्या जीवनामध्ये पण चारी बाजूच्या समस्या घेरून टाकतात आणि राजा असून त्याला कंट्रोल करता येत नाही. कधी कधी आमच्या घरात देखील आम्ही राजे असतो किंवा निर्णय घेणारे लोक असतो, परंतु आम्हाला त्या ठिकाणी कंट्रोल करता येत नाही, ती परिस्थिती हाताळता येत नाही. मग यहोशापाटानं काय केलं, तीच तेच उत्तेजन मी तुम्हाला सांगते की यहोशापाटानं आपल्या बलावर, आपण राजा आहोत, आपल्याजवळ सैन्य आहेत, याच्यावर विसंबून न राहता पवित्र शास्त्र सांगतं तो परमेश्वराला शरण गेला. फार सुंदर आणि उत्तर उत्तम गोष्ट आहे माझ्या प्रियानो की आपल्या जीवनामध्ये जेव्हा शत्रूनं घेराव घातलेला आहे तेव्हा परमेश्वराला शरण जाणं, देवाकडे दृष्टी लावणं. आणि यहोशापाटानं राजा असताना त्याच्याजवळ बलाढ्य ताकद, सैन्य असताना तो कितीतरी सैन्याच्या तुकड्या करून चारी बाजूच्या सैन्यांबरोबर युद्ध करू शकला असता, परंतु ती भूमिका न घेता त्याने उत्तम भूमिका घेतली की त्या ठिकाणी परमेश्वराला शरण जाणे आणि देवाकडे दृष्टी लावणं. तेव्हा त्या ठिकाणी वचन म्हणते आम्ही काय करावं हे आम्हाला सुचत नाही. त्यानं परमेश्वराच्या समोर कबुली दिली की मला सुचत नाही, मी आता काय करावं. बऱ्याच वेळेला आपल्या जीवनामध्ये पण अशाच परिस्थिती शत्रूच्या येतात की आम्हाला काय करायचं ते सुचतच नाही, कारण आम्ही राजे आहोत, कंट्रोल घेतला पाहिजे, आम्हाला त्या ठिकाणी आमच्या प्रजेला वाचवलं पाहिजे. परंतु हे यहोशाफाटाला यहोशाफाटाला झालं नाही आणि त्या ठिकाणी त्यांना परमेश्वराला शरण जाऊन म्हटलं प्रभू काय करायचं हे कळत नाही. माझ्या प्रियानो, अशा वेळेला जेव्हा आम्ही देवाकडे येतो आणि प्रार्थना करतो, बऱ्याच वेळेला आम्ही प्रार्थना करतो किंवा देवाला शरण जातो कधी की जेव्हा आमचे प्रयत्न सगळे करून संपतात आणि आम्हाला आता यश मिळत नाही, त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करायला लागतो. परंतु उत्तेजन हे आहे माझ्या प्रियानो, कदाचित आपण ह्या परिस्थितीमध्ये फेल झाला असाल, परंतु आमचं दे देवाचं वचन आणि परमेश्वर आम्हाला नेहमी दुसरी संधी देणारा देव आहे. चला आम्ही ह्या परिस्थितीत देखील जी काही आमची परिस्थिती असेल त्या परिस्थितीमध्ये आम्ही देवाला शरण जाऊया. आणि त्या ठिकाणी यहोशापाटानं उत्तम गोष्ट केली, परमेश्वराला शरण गेला, देवाकडे डोळे लावले, परमेश्वराला त्यानं सांगितलं की प्रभू मी काय करावं हे मला सुचत नाही आणि आमचे डोळे तुझ्याकडे लागलेले आहेत. तेव्हा परमेश्वरानं खरोखर त्याच्यासाठी महान कार्य केलेलं आहे. मला सांगू द्या प्रियानो, प्रार्थना ही आमच्या जीवना जीवनामधली दुय्यम स्थान नाही, पण प्रार्थना ही आपल्या जीवनामधलं प्रथम स्थान असू दे. आणि आपले ज्ञान आणि आपल्या कुवत वापरणं ह्याच्यापेक्षा जास्त सर्वात प्रथम देवावर अवलंबून राहणं हे आमच्या आपल्या जीवनामधली गोष्ट असावी. चला, आम्ही ह्या सगळ्यामध्ये बऱ्याच वेळेला ढासळलेलो आहोत, पण देवाच्या वचनानं आज आम्ही पुन्हा एक बार खंबीर होऊया. परमेश्वर आमच्यासाठी काम करत आहे. देव आज देखील आमच्याबरोबर बोलत आहे. बऱ्याच वेळेला आम्हाला वाटतं की त्या ठिकाणी देव आम्हाला उतरत नाही, देव आम्हाला बोलत नाही, की देव काय आम्हाला परिस्थिती घालवत नाही. पण माझ्या प्रियानो, जर दुसरे इतिहास विसावा अध्याय जर आम्ही एकपासून सव्वीसपर्यंतची वचनं वाचली तर परमेश्वराचं कार्य देव त्याच्या त्याच्या स्ट्रॅटर्जीनंच करतो. देवाचे हे एक स्ट्रॅटर्जी आहे. जेव्हा मनुष्य परमेश्वराकडे येतो, मनुष्य देवाचं साह्य मागतो, मनुष्य देवावर अवलंबून राहतो, मनुष्य देवाच्या गोष्टी जो सांगतो त्याचा आज्ञापालन करतो. म्हणून मला तुम्हाला सांगू द्या, प्रार्थना करणं आणि आज्ञापालन करणं त्यावेळी आम्ही चमत्कार पाहतो. आणि म्हणून मला एक उत्तेजन द्यायचं आहे की देवाची वचनं ही आजही देखील काम करतात. बरेच लोकांना असं वाटतं की प्रेषितांच्या काळात देवाची वचनं काम करत होती, परंतु किंवा पवित्र शास्त्र ज्यांनी लिहिलं त्यांच्या काळात देवाचे वचनं कार्य करत होती. पण मला सांगू द्या प्रियानो, पवित्र शास्त्र तुम्हाला मला बोध करतं की देवाचं वचन हे जिवंत आहे, सजीव आहे, ते सक्रिय आहे, ते कार्य केल्याविना परत न येणार आहे. देवाचं वचन हातोड्यासारखं आहे, हत्यारासारखं आहे, ते आज देखील तुमच्या माझ्यासाठी काम करतं. आणि ज्या ज्या वेळेला देव वचनातून आमच्याशी बोलतो त्याचं वचन ते आमच्या जीवनात पूर्ण होतं. आणि म्हणून मला उत्तेजन द्यायचं आहे प्रियानो की देवाच्या वचनावर विश्वासू रीतीनं आपण अवलंबून राहूया, आज्ञापालन करूया. अवलंबून राहणं किंवा देवाजवळ शांत राहून प्रतीक्षा करणं, त्याच्याद्वारे एक आम्हाला गिफ्ट मिळते, ते म्हणजे देवाचा चमत्कार आमच्या परिस्थितीमध्ये घडतो. आणि हा पवित्र शास्त्राचा इतिहास आहे. तुमच्या पुढचा तुमचा शत्रू कितीही बलाढ्य असू दे, तो परमेश्वराच्या वचनाला शरण जाईल, तो प्रार्थनेच्या व्यक्तीसमोर झुकेल. आणि म्हणून कोणीतरी असं स्टेटमेंट केलेलं आहे की जो व्यक्ती देवाच्या समोर झुकतो तो सगळ्यांच्या समोर उभा राहतो. आणि म्हणून हेच उत्तेजन घेऊया आणि प्रार्थना करूया, विश्वास धरूया, आज्ञापालन करूया आणि चमत्कार आमच्या जीवनामध्ये अनुभवूया. God bless you.